बदलत्या रिटेल व्यवसायामधील तंत्रज्ञान आणि व्यवसायाच्या पद्धतींवर सविस्तर माहिती देणारे चर्चासत्र रिटेलवेअर सॉफ्टेक आणि मोटोरोला यांनी आयोजित केले आहे. बदलत्या काळात व्यवसायातल्या वाढणाऱ्या स्पर्धा, त्यामुळे रिटेल व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा इत्यादींचे मार्गदर्शन आणि किरकोळ दुकानदारांसाठी उपयुक्त उपकरणांचे प्रदर्शन रिटेलवेअर सॉफ्टेक आणि मोटोरोला यांनी आयोजित केले आहे. रिटेल इन डिटेल संकल्पनेवरील चर्चासत्र आणि प्रदर्शन सोमवार 30 सप्टेंबर 2013 रोजी सकाळी 9 ते दुपारी 12:30 पर्यंत टिळक स्मारक मंदिर येथे आयोजित करण्यात आले आहे. चर्चासत्राला जोडून सकाळी 10 ते 6 या वेळेत रिटेल व्यापाऱ्यांसाठी उपयुक्त अशा आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित उपकरणांचे प्रदर्शनही आयोजित करण्यात आले आहे, जेणेकरून व्यापाऱ्यांना त्याविषयी माहिती मिळावी आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या व्यापारात व्हावा या उद्देशाने हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे.
कल्पना ही बरेच लोकांचे डिफिकल्टीज आहेत रिटेलर्सच्या, नवीन चॅलेंजेस येत आहेत, फ्युचर खूप ब्राईट पण आहे आणि तिथे चॅलेंजेस पण खूप आहेत. अशामध्ये यांचं बॅलन्स कसं करायचं, पुढच्या ऑपॉर्च्युनिटीज कशा ग्रॅब करायच्या आणि टेक्नॉलॉजीचा यूज कसा करायचा, ह्या हिशोबाने हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. सेमिनार आहे, त्याचे मुख्य मार्गदर्शक श्री चकोर गांधी आहेत, जे प्रॉमिनंट व्यवसाय गुरु आहेत आणि त्याबरोबर बरेचसे कंपन्यांचे एक्झिबिशन पण तिथे आहेत, प्रात्यक्षिकं आहेत, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत. 30 सप्टेंबरला टिळक स्मारकला सकाळी 9 ते 1 हा सेमिनार आहे आणि संध्याकाळी दिवसभर 10 ते 6 एक्झिबिशन राहणार आहे.